आपण आयुष्यात अनेक समस्यांचा सामना करतो, काही छोट्या, काही मोठ्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ऐंशी टक्के समस्यांचं उत्तर तुमच्याच हातात आहे. पहिली गोष्ट, the power of focus. दृष्टी स्थिर करा. एका वेळेस एकच काम करा. जर तुम्ही सर्व गोष्टी एकाच वेळी करत राहिले तर तुमचं मन भटकेल आणि तुम्ही काही साधू शकणार नाही. लक्ष केंद्रित करा आणि त्यावर शंभर टक्के लक्ष द्या. नंबर दोन, एम्ब्रेसिंग पॉझिटिव्ह थिंकिंग. दुसरी गोष्ट, सकारात्मक विचार करा. आयुष्यात अपयश हे आलं तरी त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक अडचण एक संधी असते. संधी स्वतःला सुधारण्याची आणि नवीन गोष्ट शिकण्याची संधी देते. नंबर तीन, टाईम मॅनेजमेंट. तिसरी गोष्ट, समस्याचं व्यवस्थापन करा. वेळ हा आपला सर्वोत्तम संसाधन आहे. जर तुम्ही वेळेचं महत्त्व ओळखत असाल आणि त्याचा योग्य वापर करत असाल तर तुम्ही कोणतीही समस्या टाळू शकता. नंबर चार, सेल्फ डिसिप्लिन अँड कन्सिस्टन्सी. चौथी गोष्ट, स्वतःवर नियंत्रण ठेवा. स्वनियंत्रण आणि सातत्य ही दोन गोष्टी सर्वात मोठी शक्ती आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्टीत नियम आणि व्यवस्था ठेवा. साधारण गोष्टींसु गोष्टीतून सुरुवात करा आणि तेव्हा पहा तुम्ही किती बदल घडवू शकता. नंबर पाच, taking care of mental health. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मानसिक आरोग्य सांभाळा. तुमचं मन शांत आणि स्थिर असावं लागेल. फुरसत काढा, ध्यान करा आणि स्वतःसाठी वेळ द्या. जर तुमचं मन शांत असेल तर तुम्ही कोणत्याही समस्येचा सामना सहज करू शकता. सर्व समस्यांचा सामना तुमचं मन आणि शरीर एकसाथ करत असतो. याच पाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या जीवनातील ऐंशी टक्के समस्या तुम्ही सोडवू शकाल हे लक्षात ठेवा. तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. चला, प्रयत्न सुरू करा, पुन्हा प्रयत्न करा, विजय तुमचाच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.